नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही GKचे प्रश्न बघणार आहोत, ते 2023च्या सरळ सेवा भरतीला विचारण्यात आले होते. चला तर बघू. बघा, प्रश्न आहे, भारतातील शासकीय उपक्रमाच्या बाबतीत भारतीय रेल्वेची स्थिती काय आहे? तर काय आहे? तर सर्वाधिक मोठा अशी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्रश्न काय आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेद असे स्पष्ट करतो की राष्ट्रपती हे पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून ते 5 वर्षाच्या पूर्ण कालावधीपर्यंत पद धारण करतील? तर अनुच्छेद 56. अनुच्छेद 56मध्ये सांगितलं आहे की राष्ट्रपती हे पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून ते 5 वर्षाच्या पूर्ण कालावधीपर्यंत पद धारण करतील. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश हा काळ्या मृदेसाठी ओळखला जातो? काळ्या मृदेसाठी ओळखला जाणारा महाराष्ट्रातील प्रदेश तर दख्खनचे पठार. त्यानंतरचा प्रश्न बघू, बाळ गंगाधर टिळकांनी कोणता नारा दिला होता? तर कोणता नारा दिला होता? तर स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा नारा बाळ गंगाधर टिळक यांनी दिला होता. त्यानंतरचा प्रश्न काय आहे? तर मे 1989मध्ये रिकामी जागा येथे महाराष्ट्रातील सर्वाधिक कमाल तापमान 48.4 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. तर जळगाव आणि वर्धा येथे. केव्हा? तर मे 1989मध्ये जळगाव आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यातील जिल्हे जळगाव आणि वर्धा यामध्ये मे 1989मध्ये सर्वाधिक कमाल तापमान म्हणजे 48.40 अंश, 4 अंश सेल्सिअस, 48.4 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात गेले होते. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रभावी प्राकृतिक वैशिष्ट्ये कोणते आहे? तर पठारी स्वरूप हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा राज्यातून जाणारा दक्षिण पश्चिम घाट 7000 किमी स्क्वेअरचे क्षेत्रफळ व्यापतो आणि फुले व प्राण्यांच्या जैवविविधतेने अतिशय समृद्ध आहे. तर केरळ आणि तामिळनाडू, केरळ आणि तामिळनाडू राज्यातून जाणारा दक्षिण पश्चिम घाट 700 किमी स्क्वेअरचे क्षेत्रफळ व्यापतो आणि ते फुले आणि प्राण्यांच्या जैवविविधतेने अतिशय समृद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी लोकांचे प्रबोधन करण्यासाठी मराठा आणि केसरी हे वृत्तपत्रे प्रकाशित केली होती. केसरी कोणत्या भाषेत प्रकाशित केले होते? तर केसरी हे वृत्तपत्र मराठी भाषेमध्ये त्यांनी प्रकाशित केले होतं. केसरी हे मराठी वृत्तपत्र आणि मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटना दुरुस्तीने 11व्या मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? तर कोणती घटना दुरुस्ती होती? 86वी घटना दुरुस्ती होती, जे 2002ला करण्यात आली.